नमस्कार साथियो, तर आज मी आपल्या पुढे आलेला आहे एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि ह्या व्हिडिओमध्ये मी आपणास काही माहिती सांगणार आहे जे तुम्हाला माहीत झाल्यावर थोडंसं त्याविषयी म्हणजे जाणीव निर्माण होईल किंवा त्यांचे म्हणजे महत्त्व तुम्हाला समजेल. तर व्हिडिओमध्ये सांगण्याआधी समोर माझ्या व्हिडिओविषयी मी विनंती करतो आपणास की ज्यांनी म्हणजे अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि स्वागत आहे. तसेच माझे जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन्स तुम्हाला टायमाटायमाला मिळत राहतील आणि त्यामुळे माझे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर लवकर तातडीने मिळत राहतील. तर आज मी सांगणार आहे की पंढरपुर आषाढी पंढरपुर वारीला मी गेलेला होतो. जवळपास 10 दिवसा अगोदरच मी गेलेला होतो. मी आपली एक वैयक्तिक माहिती घेऊन, जसं मी माझ्या चॅनलवर सांगितले आहे एका व्हिडिओमध्ये, 9 मिनिट 5 सेकंदाचा व्हिडिओ आहे, तो अवश्य बघा, मेरा पुनर्जन्म. आणि त्याविषयीच माहिती घेऊन मी हँडव्हील घेऊन पंढरपूरच्या दिशेने गेलो होतो आणि पंढरपूरवरूनही मग दर्शन घेऊन पुन्हा तिकडे तरडगावकडे वगैरे गेलो आहे. आणि तिथं काही माऊली वारकरी लोक म्हणजे पंढरपूरच्या दिशेने येत होते, तर मी त्यांना आपल्या जवळची माहिती हे सांगण्याचा प्रयत्न केला जवळपास 500 लोकांना. आणि ती माहिती अशी की santdnyaneswar माऊली यांचाच जन्म छत्रपती शिवाजीराजे म्हणून झाला. छत्रपती शिवाजीराजे म्हणून जन्म झाल्यावरही त्या सोलचा, त्या आत्म्याचा मग छत्रपती शिवाजीराजेंचा जन्म झाल्यानंतर त्यांचे जीवन संपल्यानंतर तोच उदाहरणार्थ आपण इथं आत्मा घेऊ तर आत्मा त्याचाच जन्म मग डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणून झाला. आणि भीमराव आंबेडकर म्हणून जन्म होऊनही त्यांचे जीवन ते कार्य संपूनही मग त्यांचेच धातू किंवा त्यांचाच आत्मा म्हणून मग हे आपला जन्म झाला आणि म्हणजे माझा स्वतःचा जन्म झाला असं मला तिथं सांगायचं होतं, तर ते मी सांगितलं आणि हे सत्य आहे आणि याला तत्त्वज्ञान आहे. तर त्याच्यामुळेच मी मग हे काही दिवसाच्या काही वर्षांचं हे मला माहीत होतं, तर ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणजे ही माहिती आता मी समोर सांगत राहीन माझ्या पद्धतीने.